नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
म्हात्रे सर, देतो देतो एक इकडं देतो ना तुम्हाला शेवटी.
धन्यवाद सभापती महोदय. आदरणीय सदस्य किरण सरनाईक साहेब यांनी फार महत्त्वाच्या लक्षवेधीकडे लक्ष वेधलेलं आहे. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, अत्यंत चांगलं कार्य आपल्याकडनं होत आहे, परंतु वारंवार अनेक ठिकाणी अशा तक्रारी येत असतात की अधिकारी वर्ग कोणत्या ना कोणत्या कारणास्तव त्रुटी काढतात आणि त्या त्रुटी काढल्यानंतर त्यांची काय अपेक्षा असते हे अनेकदा सिद्ध झालेलं आहे. मी मागच्याही अधिवेशनामध्ये, याच पावसाळी अधिवेशनामध्ये ठाण्याचीही बाब, जरी अमरावतीचा प्रश्न असला तरी अमरावती आणि या भागातला विषय नसून सगळे राज्यभर अशी परिस्थिती आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये पे युनिट अधीक्षक मी कांबळेंच्या बाबतीत मागच्या वर्षी याच अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित केला होता की त्यांनी प्रत्येक नागरिकाकडे टक्केवारी मागितली होती, महिलांच्या बाबतीतल्या तक्रारी होत्या, त्याचे पुरावे दिले, परंतु आजपर्यंत त्यांच्यावर कोणत्याच प्रकारची कार्यवाही झालेली नाही. अशा अनेक ठिकाणी होत आहे. माझी आदरणीय मंत्री महोदयांना विनंती आहे की अत्यंत चांगलं पारदर्शक कारभार, आपण स्वच्छ कारभार या महाराष्ट्रामध्ये तुमच्या माध्यमातून होत आहे, परंतु असे काही अधिकारी आहेत की ते शिक्षण विभागाचं नाव खराब करतायत. माझी विनंती आहे की ज्या कांबळेंच्या बाबतीत मी बोललो होतो आणि असे काही अधिकारी आहेत की ज्यांच्या तक्रारी आल्या असतील त्यांच्यावर आपण तात्काळ कारवाई करणार का?
मंत्री महोदय.
आपण लेखी स्वरूपात तक्रार दिलेली असल्यामुळे या संदर्भात निश्चितपणे त्यांना नोटीस देण्यात येईल, त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यात येईल आणि आवश्यकता असेल तर या संदर्भात आवश्यक ती कारवाई करण्यात येईल.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.